पूर्णा शहरातील मुगाजी खंदारे यांचे कुटुंब बुद्ध धम्म दर्शन सहलीला बुद्धगयासह अन्य ठिकाणी जाऊन आल्याने त्यांनी आज त्यांच्या निवासस्थानी वंदनेसह खीरदान कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पूर्णा नगरपालिकेचे गटनेते उत्तम भैया खंदारे व त्यांच्या परिवाराने बुद्धाच्या ऐतिहासिक स्थळांचा दर्शन घेत आपण या जन्मी धन्य झाल्याची भावना व्यक्त केली. बुद्धगया, लुंबिनी, सारनाथ, सुजाता खीर, नेपाळसह महू या ठिकाणी जाऊन त्यांनी या ऐतिहासिक स्थळांचे दर्शन घेतले. हा अनुभव त्यांनी विशद केला. पार पडलेल्या कार्यक्रमासाठी मुगाजी खंदारे, श्रीकांत हिवाळे, वाघमारे सर, देवरावदादा खंदारे, धम्मा जोंधळे, बोधाचार्य तुकाराम ढगे, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, उमेश बाराहाटे, लांब सोंगे, अमृत कराळे यांनी उपस्थितांना पंचशील दिले. यावेळी साहेबराव सोनवणे, ससाने, किशोर ढकारगे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, ॲडव्होकेट कांबळे, सुनील गायकवाड, खिल्लारी साहेब, नटराज कांबळे, दिलीप काळे, नारायण खरे, आनंद गायकवाड, विजय गायकवाड, शेषराव खरे, कासाबाई कांबळे, राहुल जोंधळे, जोंधळे साहेब, वाहुळ वाहुळे साहेब सह आदींनी हजेरी लावली होती. उत्तम भैया खंदारे बोलताना म्हणाले की बौद्ध समाजाने एकदा का होईना या स्थळांचे दर्शन घ्यावे. थोडे थोडे पैसे बचत करून एक वेळ अवश्य या बौद्धकालीन स्थळांचे दर्शन घ्यावे. जीवनात अतिशय समाधान मिळेल. पुढे बोलताना आणखी काय म्हणाले ते पाहूया. आज आपण बुद्ध दर्शन सहलीला गेला होता, कसा अनुभव असे आहे तो?
तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्तानं बुद्धगया, सारनाथ आणि आजूबाजूचे जे बौद्ध स्थळ आहेत ते बुद्धगयाला जाण्याचा आमचा खूप दिवसापासून मानस होता. यावर्षी आम्ही सर्व सहकुटुंब बुद्धगया या ठिकाणी गेलो गेलो असता असं निदर्शनात आलं की एक वेळेस तरी जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीनं एक वेळेस आपलं थोडे थोडे पैसे बाजूला ठेवून का होईना, परंतु हा परिसर, बुद्धाचे जे स्थळ आहे हे सर्वांनी जीवनामध्ये एक वेळेस पाहिले पाहिजे. हे पाहिल्याच्या नंतर खरोखर तिथे गेल्याच्या नंतर एवढी मनाला शांती वाटली आणि तिथे गेल्याच्या नंतर असं कधीच माणसाच्या मनामध्ये द्वेष, मत्सर या भावना कधी येणारच नाहीत, कारण ते ठिकाण एवढं शांततेचं ठिकाण आहे. खरं तर पाहता त्या ठिकाणी बुद्ध जयंतीच्या दिवशी लाखो लोक बाहेर देशातूनही त्या ठिकाणी आले होते. खूप असं त्या ठिकाणी चांगलं वाटलं गेल्याच्या नंतर आणि प्रत्येकाने जीवनामध्ये काटकसरपणा करून पोटाला चिमटा मारून का होईना, थोडे थोडे पैसे बाजूला ठेवून का होईना, पण एक वेळेस बुद्धगया, सारनाथ, नालंदा, डोंगेश्वरी हे ठिकाण, सुजाताची खीर, पुन्हा लुंबिनी असे ठिकाण एक वेळेस जीवनामध्ये प्रत्येकानं पाहिलेच पाहिजे असं मला असं वाटतं. मला ते स्थळ पाहिल्याच्या नंतर खूप खूप मी आनंदित झालो आणि खूप मला छान वाटलं. त्याच्यामध्ये
लोकांना काय सांगणार आहेत याबाबत?
लोकांना मी एवढंच सांगेल की तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा सर्वात श्रेष्ठ धम्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला जो बौद्ध धम्म आपल्याला दिला, ह्या धम्माचा प्रसार आणि प्रसार खऱ्या माध्यमातून जर सांगायचं म्हणलं तर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त होतो. परंतु बुद्धगयामध्ये पाहिल्याच्या नंतर असं निदर्शन येतो, आणखीनही तिथं ब्राह्मणाचा पगडा आहे, तो पगडा तिथला काढण्यासाठी सर्व बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन त्यासाठी लढा देणंही खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.
बघण्यामध्ये मनाला जे अ, जवळ म्हणजे हे वाटलं तर अ, लुंबिनी नेपाळ, जिथं भगवान बुद्धाचा जन्म झाला. असं तर आपण बुद्धगयाला जात असतो, रेल्वेनं जातो बुद्धगया, दोन तीन ठिकाण बघतो, नालंदा, बुद्धगया, डोंगेश्वरी, बकरोर, सुजा जिथं की सुजाताने खीर भगवान बुद्धाला दिली होती ते. मात्र लुंबिनी जे खूप ठिकाण जिथं भगवान बुद्धाचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणावर गेल्यानं मा माणस म्हणजे मला असं मनाला असं वाटलं की ज्या ठिक जागेवर भगवान बुद्धाचा जन्म झाला त्या ठिकाणावर मी आले आणि म्हणजे तिथं भगवान बुद्धाचं दर्शन झालं तर तेव्हा मला खूप आनंद झाला. आणि जिथं भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं त्या ठिकाणावर गेलं ना थोडंसं भावूक झाल्यावानी असं वाटलं की असे म्हणजे की महा आपल्या याच्यामध्ये की महापुरुष होऊन गेले की ज्या स्वतः आपले संसाराचा त्याग करून, आपल्या घरादाराचा त्याग करून त्यांना जे त्यांना जे बुद्धी प्राप्त केली त्याच्यासाठी त्यांना किती त्याग करावा लागला असं. आणि त्याच्यानंतर आपण भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मठिकाणी गेलो म्हणून त्या जागेवर गेल्यानं बी मला खूप म्हणजे आनंद झालाच, मात्र भावूक झाले मी. जिथं तिथं मी बा भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जे फोटो बघितले की आणि तिथं म्हणजे बघून मला असं थोडं भाव म्हणजे भावनिक याच्यासाठी झाले की त्या दिवशी टूरचा लास्ट दिवस होता. मी पंधरा दिवस आम्ही जे काही मग माता भगिनी संग सोबत जे आनंदित आनंदित व्यक्त जे टाईम व्यक्त केला आणि ते जे टूरचा लास्ट दिवस होता, दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे आपल्या आपल्या घरी जाणार होतो. त्यांच्यासोबत एवढं छान राहून ते तर होतच होता भावूकपणा मनात, मात्र हे पण होतं की डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सोबत आपल्यासाठी जे त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि आपल्याला भ बौद्ध धर्म असा मिळवून दिला. त्याच्यानंतर ही आप आपल्या समाजाचे लोक जे आहेत की त्यांना विसरतात आणि दुसरा देवधर्म हे हिंदू धर्माचे हे हे करतात. त्याच्यासाठी मला थोडंसं दुःख झालं की आपण आपल्या समाजामध्ये असं नाही केलं पाहिजे. बस एवढंच सांगते.
लोकांना काय सांगणार? तुम्ही गेलात, लोकांनी जावं की नाही?
तर माझं समाजामध्ये अशा लोकांना हे सांगू इच्छिते की आपण बी असं आपल्या स्वखर्चातून थोडा पै काटकसर करू काटकसर करून थोडासा पैसा बाजूला ठेवून आपण धम्म बुद्धगयाला गेलं पाहिजे. आणि तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे स्वतःलाच असं कळणार की आपण मनाला म्हणजे अशी शांती मिळणार आणि खूप आनंदित होणार, हेच मी सांगेन.
धन्यवाद.